आता पोहोचलोय आम्ही शेतामध्ये. पुढे दाखवतो तुम्हाला आम्ही आता काय काय करणार आहोत. मला पण माहिती नाही जास्त शेतातलं, मी पण शिकायला चालले.
वाटतंय
मला पण. काकी काकी पण अशी बघ.
आता आम्ही बसलोय जेवणासाठी आणि मेनू आहे छोले, त्यानंतर पिठलं, चपाती आणि कसं वाटतंय? एक नंबर. हे बघा, इथे ज्वारी टाकली होती, आता पटापट. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं sundar world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही सगळी फॅमिली निघालोय वनभोजनासाठी आमच्या शेतामध्ये. आज सगळ्या विथ फॅमिली सोबत आम्ही चाललोय.
हाय हाय.
ताई गाडी चालवत आहे, पप्पा ते गेले ऑलरेडी पुढे. आज शेतामध्ये काम होतं, मुळे आहे त्याची लागवड करायची होती, तर त्यासाठी ते आधी पुढे गेले. आता आम्ही सगळे फॅमिली चिल्लर पार्टीला घेऊन चाललोय पाठीमागून सगळं काम आवरून. तर चला, आजचा ब्लॉग हा खूप छान असणार आहे, आमच्या शेतातला असणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आमची शेती बघायला भेटणार आहे. मी तुमच्यासोबत शेअर करते आमची शेती कशी आहे ते, आणि त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की राहा. आणि आम्ही आज काय मज्जा मस्ती करतोय हे तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता आम्ही पोहोचतोच आहे शेतामध्ये. शेती आली आहे आमची, गावापासून अगदी जवळ आहे, खूप कमी अंतरावर, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आता पोहोचले आम्ही आणि दाखवते तुम्हाला आमचं शेत. मग आज काय मज्जा ना?
हो मज्जा
मज्जा मज्जा
मज्जा ना?
आता पोहोचलोय आम्ही शेतामध्ये. पुढे दाखवतो तुम्हाला आम्ही आता काय काय करणार आहोत. मला पण माहिती नाही जास्त शेतातलं, मी पण शिकायला चालले इथे. मुळा कसा लावायचा आता बघणार आहे.
चला, इकडे सगळे जेवणाचं साहित्य आम्ही स्कूटीमध्ये ठेवलंय आणि बसण्यासाठी वगैरे चटई ते सगळं घेऊन आलोय आता आम्ही ते. आणि इकडे आहे आमची शेती, हे बघा, ही सगळी आमची शेती आहे. आणि रस्त्याच्या त्या बाजूला सुद्धा ती जी दिसतीये ती सुद्धा आमची पूर्ण शेती आहे. रस्त्याच्या ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, आणि मधून ही रेल्वे लाईन गेलेली आहे. हा जाण्या येण्याचा रस्ता आहे. आणि इंडिया बुल्सचा इथे इंडिया बुल्सची जी कंपनी इथे दिसते का तुम्हाला? हे बघा, ही जी आहे इंडिया बुल्स, ही जी कंपनी आहे ही बघा ही समोर, तर तिच्यासाठी ही रेल्वे लाईन गेली आहे इथून. आता सध्या ती बंद आहे, पण काम लवकरात लवकर सुरू होणार आहे असं म्हणताय.
ही बघा आमचं शेत.
उडाने मारे पडाल नाही तर गाळा आहे तसं उभं राहायचं तिकडे सर, तिथं
हा जनावरांसाठी चारा लावला इथे.
मध्ये थांब. इथे इथे इथं
मला भीती वाटते.
इकडे लागवड चालू आहे मुळ्याची.
चप्पल काढून ये ना.
बाबाकडे जायचंय.
सॉक्स आणले का?
सॉक्सच विसरलं,
तुम्हाला
हे वहिनीचे
सगळं घेतलं तेच विसरलं.
आला होता का ललित? झालं.
ते फॉर्म देऊन गेले, भरून घे.
पडू नका बदकन. मी तुम्हाला असंच सोडल इथं बदकन जर पडले तुम्ही.
बापरे, बसले मी अंदर. इथं अंदर घुस ना अंदर. आपण जाऊ का?
वाटतंय
आता मी नाही बाहेर काढत हं तुम्हाला.
<laughs>
राहू दे, राहू दे, मी तर झोपायला रेडी आहे.
मीरा कसं वाटतंय? गारगार.
हात पण धुवून मी हात पण धुवून मस्त
चालेल मी
धने लावते का जरा?
फील होत आहे ना.
चला.
हा.
इथे मस्त पाणी भरण्याचं काम चालू आहे आता.
मछली,
आणि मुलींचं मस्त पाण्यात खेळण्याचं काम चालू आहे.
मछली.
तू हे मछली
हा बोल ना. लावलेलं आहे.
मध्ये आलं ना असं वाटतं खाली वरती माती.
हा, सरळ जायचं, फक्त वरच्या वरून नाही जायचं. हा हा.
मी बघ किती टाच दिली ना त्याला, असं जातं सगळं खाली.
ते कशासाठी पाहिजे?
काय काय लावताय?
धने धने
हे बघा आमची रॉयल shetkari गॉगल्स लावून.
थोडे पुण्याला नेणार.
हो का? बरं बरं.
त्या साईडने काढून काकी इकडून इकडून
जोपर्यंत येते तोपर्यंत इथंच थांबा मग यायला.
हे बघा आमची जी शेती करतात हे आमच्या ताई आहे, ते भाऊ आहे आमचे, आणि इकडे हे आत्या आहे.
हात करा त्यांना, असा हात करा.
एवढी सुंदर जी शेती दिसते आमची, ही सगळी यांची मेहनत आहे.
पाणी ना ते असं सगळीकडे नाही सारखं होत ना. एवढं जवळ लावावं लागत.
आणि तिकडे ती आहे ती सगळी आमची विहीर आहे. विहिरीतून इकडे आता पाणी पाईपने सुरू केलंय आणि इकडे पाणी चालू आहे. जी मुळ्यांची लागवड केली आहे तिकडे बघा, हे सगळं पाणी चालू आहे. हा ना, मी पण विसरलं घ्यायचं.
भाजी ना मी यांची लावायला गेलो त्या दिवशी ना, भुईमुळे होते, पाय माझे हुळहुळे झाले होते.
हा हा. हे बघा, इकडे मुळ्यांची लागवड चालू आहे.
या लावायला.
माती एवढी गरम, इतके चटके बसतायत, चप्पल पूर्ण गरम झाली आहे. मीच पुढे जाऊ का? बघू बी कसं असतं.
संपला असेल बाबा, सारखं चालू आहे ते.
काही थोड्या थोड्या अंतरावर लावायचं ना.
लागत नाही का?
ए तुम्ही सावलीला बसा ना.
कोणाला त्यांना त्यांना मज्जा वाटत.
लागवड करूया, फर्स्ट टाइम आहे माझा. बघू आता मी पण शिकतीये.
चल बाबांकडं. थांबा मीरा.
इकून जा, इकून. हे बघ इकडं पाहिजे, माझ्याकडे बघ. इकडे इकडे जा, इकडे. राणी पाय कसे जा वरून वरून.
चटके लागते.
दे ग तिला.
मोठी मम्मी, तुला माहिती ते मला पण काकी, काकी पण अशी बघ काय करत.
नाही ग, नाही ग, इथं नाही ग व्हिडिओ.
गॅलरीत
ए, असं वरती पाय नको देऊ.
तिथे ठेवला का तू?
I
तिथे एकच असन ड्राफ्ट मध्ये, बाकीचे गॅलरी.
पायाजवळ ती बघ, दिवसभर वाकलेली असते.
बाबा.
तिथे काय गोडाऊन आहे
झाली सुरुवात जेवणाची. मग भुवी कसं वाटतंय? कसं वाटतंय शेतात जेवायला?
मस्त.
मस्त ना? रावी तुला?
वरतून वरतून थोडं थोडं पावसाचे थेंब पण पडतंय.
मग काय आज सगळं छान.
थेंब काय असतं ग? बुंद.
कांदा द्या.
वीरू तू जेवतीये?
रश्मी कांदा हा देते.
देऊ का?
हे झाकण द्या तर मला इथे.
अरे तो माणूस कुठे आहे कांदा?
आम्ही घेतो ना, तुम्ही घ्या ना.
मस्त झाला असं आहे.
अजून कांदे.
पिठलं मस्त आहे हा.
अरे
नाही.
आता आम्ही बसलोय जेवणासाठी आणि मेनू आहे छोले, त्यानंतर पिठलं, चपाती आणि ठेचा.
कांदा
या जेवायला, मज्जा येते मज्जा.
मग ताई कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
कधी कधी तुम्ही पण प्लॅन करा.
असा एक्सपिरियन्स सगळ्यांनी घेतला पाहिजे. पप्पा मग कसं वाटतंय?
एकदम भारी.
एक नंबर. दादांचं प्लॅनिंग होतं हे सगळ्यांनी शेतात बसून जेवायचं. आणि आमचा बिट्टू अजून येतोय, त्याचं ताट बाकी आहे. मुलींनी खूप एन्जॉय केला आज ना. कांदा राहिला हो माझा, कांदा राहिलाय अजून माझा.
पाणी दे ना.
माशा आहे माशा, या जेवायला.
मी मुंगडा आहे बघ, मी मुंगडांना सायला कर.
रस्ते आले पण तिला आठवण बरोबर येते काकाची.
मम्मी पुरी दे, पुरी पुरी पाणी दे.
रावीला.
तुटल्या बिचाऱ्या, हातात नाही पडलं पाणी. मी तर आता खातच नाही. नाही ना,
तुम्ही भाताचा घास घे ना.
खाल्ला ना.
पाणी कशाला पाहिजे? तिखट लागलं की भाताचा घास घ्यायचा.
मला असं वाटतं माझ्या घशात माशी गेली.
गबे.
जेवण गेलंय तर लय माशा सतवत आहे आम्हाला. आम्ही जेवलो, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मस्त जेवण केलं आता.
तर हाय फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे शेतात. है ना, है ना, इतकं सुंदर वातावरण झालंय आणि असं वाटतं झाडाखाली झोपू, पण झाडाखाली माशा खूप आहे. आणि काय असतं ग ते मोठ्या मुंग्या, मुंगळे मुंगळेला हे होत आहे, लय त्रास देते मला, लय भीती वाटते. आणि आम्ही तुम्हाला माहिती, आम्ही ना एका ते नसतं का ते पाणी टाकता जेव्हा काही पण लावल्यावर पेरणी वगैरे केल्यावर, त्याच्यात आम्ही उभं राहिलेलं, खूप मजा आलेली. बघितलंच असेल तुम्ही ते. आणि ते पण इथं होतं आणि ते आता सुकलं पाणी. इथं होतं ते पाणी सुकलं नाहीये, ते पाणी टाकत होतं. तिकडे. तर आता झालं आहे आमचं जेवण आणि आता आमचं सगळं आवरून झालं, निघूया आता आम्ही घरी. आणि पावसाचं वातावरण खूप डेंजर झालंय आणि आम्ही आता लगेच निघणार आहोत. निघल्यावर टेरेसवर जाऊन भिजणार आहोत. आणि हा, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
हे बघा, ही नदीचं पाणी इथून जातं, इथून खाली मग असं इथून जातं आणि मग पुढे जातं. आपल्या घरात दिसतं ना ते.
आता हा जर पाऊस आला ना आपण भिजायचं.
हे बघा आमच्या गावचं मंदिर.
एकदम फुल.
आज तुम्हाला मी माझं गाव पण दाखवते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. हे आहे हॉटेल.
प्रसिद्ध वडापाव हॉटेल.
आणि आमची धावपळ चालू आहे कारण की आम्ही ज्वारी टेरेसवर वाळत टाकली आहे आणि इकडे पाऊस पण आलाय, त्यामुळे जेवण इतकं फास्ट आवरलं आणि पटापट आता आलोय, निघालोय. ताईंनी गाडी पण थोडीशी फास्टच आणली कारण आता गाडीतून उतरल्याबरोबर पहिले वरती पळा.
1.
ओके, चला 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 चला. नको थांब, मी ते गोळा करते. चल पटकन. बापरे. हे बघा, इथे ज्वारी टाकली होती, आता पटापट.
बडा मजा आएगा. आणि सुवर्णा काकी आणि मी पुढे बसलेलो आणि आमचं ठरलेलं की कोण लवकर टेरेसवर येणार आणि आम्ही जिंकलो. ये मातीचा इतका सुंदर स्मेल येतोय आणि इकडे ही ज्वारी मस्त.
इकडे आमची धावपळ चालू आहे.
धावपळ चालू आहे यांच्या इकडे आणि आम्ही लय जोरात उड्या मारतोय. ये इतका सुंदर स्मेल येतोय मातीचा. पाऊस आएगा बडा मजा आएगा, पाऊस आएगा बडा मजा आएगा, पाऊस आएगा बडा मजा आएगा, बडा मजा. पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आले धावत, मडके गेले वाहत.